Air Force gate, no drone fly. हे एअरफोर्स गेट आहे. इकडे ड्रोन किंवा कुठला कॅमेरा अलाउड नाही. इकडे हे चामरलेणी, जास्त पाऊस नसला तरी एकंदरीत मनप्रसन्न वातावरण आहे. माझा हा एक पहिलाच व्हिडिओ करतो आहे, त्याच्यामुळे आवाज पण थोडा छोटा आहे, दम लागतो आहे. झाडे, बोरगडचं चामरलेणी दिसतं वरती तुम्हाला. त्यात ठळक नाही, पण सवय नसल्यामुळे मी करतो एक छोटासा प्रयत्न. परत तुम्हाला इकडचे एअरफोर्सचं क्वार्टर वगैरे दाखवतो इकडे. जास्त पाऊस नाही, पण मनमोहक वातावरण आहे, बरं वाटतं असं. आता झाडं, हे झाडं उन्हाळ्यात ना एकदम करपून गेले होते. आता पण म्हणजे जास्त पाऊस नसला म्हणून कसं मुळांना पाणी मिळालं आणि टवटवी आली. फिरणारे भरपूर असतात इकडे. आपलं एक हे म्हणून हे जे दिसतं हे सर्व एअरफोर्सचे क्वार्टर वगैरे आहेत. तुम्हाला मोराचे आवाज ऐकायला येतील. मला काय होतं ना, दम लागतो आणि घाम येतो. बरं आहे, काहीतरी करायचं म्हणून करायचं. सकाळ सकाळची वेळ आहे, लोकांना बिन पाहायला काहीतरी आवडतं बा. चला, आपला टाइमपास.
इकडे पुढं लोक व्यायाम करणारे करणारे ग्रुप आहेत. एखादा दोन सायकलवाला बी येतो. इकडे हे बघा, पुढे समोर त्या बाजूला तिकडे नाशिक दिंडोरी रोड आहे. इकडे ते आरोग्य विद्यापीठ वगैरे दिसतंय. काय तर चालताना दम लागतो ना, आणि आपल्याला सवय नाही असं काही करायची, त्याच्यामुळे चला असं आहे, मी बंद करतो.